सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निलेश सांबरे यांचे गुहागर नगरीत जंगी स्वागत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था अध्यक्ष निलेश सांबरे यांचे गुहागर नगरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष साहिल आरेकर यांनी जंगी स्वागत केलं.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र रत्नागिरी विभाग या संस्थेच्या वतीनं गुहागर येथे मोफत पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र व स्पर्धा परीक्षा वाचनालय गुहागर येथे भव्य उद्घाटन सोहळा व करिअर मार्गदर्शन मेळावा झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे आले होते. त्यांचे गुहागर नगरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे गुहागर तालुका अध्यक्ष साहिल आरेकर यांनी जंगी स्वागत केलं. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सेक्रेटरी संतोष जोशी, श्री मांडवकर, शासकीय ठेकेदार सिद्धेश आरेकर, सूरज चव्हाण आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.